आम्हाला आपल्या ताकदीवर विश्वास आहे, त्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये आम्ही स्वबळावर उतरण्याचा निर्णय घेतलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांना निवडणूक लढण्याची संधी दिली पाहिजे. त्यामुळं आम्ही नागपूर आणि मुंबईसह सर्व महापालिकांमध्ये स्वबळावर निवडणूक लढवू. शिवसेनेचे फायरब्रँड नेते sanjay raut यांनी 11 जानेवारीला केलेली ही सर्वात मोठी घोषणा. राऊत म्हणजे शिवसेनेची अधिकृत भूमिका मीडियासमोर मांडणारे नेते. जे uddhav thackeray सांगतात ते sanjay raut बाहेर येऊन बोलतात असं म्हटलं देखील जातं. त्यामुळे राऊत बोलले म्हणजे uddhav thackeray खरंच महाविकास आघाडीतून बाहेर पडणार आणि आपला सौता सुभा मांडणार असं देखील मानलं जात होतं. मात्र मागच्या 4 दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंनी सिल्वर ओकवर जाऊन शरद पवारांची भेट घेतली. आगामी महापालिका निवडणुका एकत्र लढवण्याबाबत चर्चा झाली. त्यानंतर महाविकास आघाडीची संयुक्त बैठकही पार पडली. त्यामुळं राऊतांनी दिलेला स्वबळाचा नारा उद्धव ठाकरेंनी मागे घेतल्याची चर्चा सुरू झाली. उद्धव ठाकरेंनी स्वबळाच्या निर्णयावरून यू टर्न का घेतला? उद्धव ठाकरे काहीही झालं तरी महाविकास आघाडीची साथ सोडू शकत नाहीत याची काही कारण सुद्धा आहेत. तीच कारणं सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. काहीही झालं तरी uddhav thackeray महाविकास आघाडीची साथ सोडू शकत नाही याचं पहिलं आणि महत्वाचं कारण म्हणजे पक्षातील गळती. विधानसभा निवडणुकीत पानिपत झाल्यानंतर ठाकरे गटात पक्ष गळतीचं सत्र सुरू झालं. आजही अनेक आमदार, स्थानिक पदाधिकारी शिंदे गटात जाणार अशा बातम्या अधूनमधून येत असतात. पक्षातील हे आउटगोईंग थांबवण्यासाठी संजय राऊतांनी स्वबळाची भाषा केली होती. कार्यकर्त्यांना निवडणूक लढवण्याची संधी दिली पाहिजे असंही राऊतांनी ठासून सांगितलं होतं. पण स्वबळाच्या नाऱ्यानंतर सुद्धा ठाकरे गटातील आउटगोईंग काही थांबायचं नाव घेईना. अनेक नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षाला रामराम ठोकलाय. अलीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये 35 स्थानिक नेत्यांनी ठाकरेंना जय महाराष्ट्र करत भाजपचा झेंडा हाती घेतला. जळगावमध्येही ठाकरेंचे माजी नगरसेवक आणि पदाधिकारी शिंदे गटात जातील अशा चर्चा सुरू झाल्या. ठाकरेंनी स्वबळाचा नारा दिल्यानंतर पिंपरीतील नेत्यांनी तर आपण महाविकास आघाडी सोबत राहूनच आगामी निवडणुका लढवाव्यात अशी मागणी केली. सांगायचं तात्पर्य हेच की स्वबळाची तयारी केल्यानंतर सुद्धा निवडणुकीसाठी ग्राउंडवर जी ताकद लागते ती कार्यकर्त्यांची ताकदच कमी होत चालली. अशा वेळी मजबूत फळी तयार करून लढायचं तरी कसं हाचा पेच उद्धव ठाकरेंसमोर आहे. कार्यकर्तेच नसतील तर जिंकणं अवघड आहे याची जाणीव ठाकरेंना सुद्धा आहे. त्यामुळंच स्वबळावरून त्यांनी यू टर्न घेतला असं देखील आता बोललं जात आहे. काहीही झालं तरी uddhav thackeray महाविकास आघाडीची साथ सोडू शकत नाहीत याचं दुसरं कारण म्हणजे मुंबई महापालिका निवडणूक.
उद्धव ठाकरेंचं उरलं सुरलं राजकारण आता फक्त मुंबई महापालिकेवर अवलंबून आहे. मागच्या वेळी मुंबई महापालिका निवडणूक भाजप आणि उद्धव ठाकरेंमध्ये घासून झाली होती. त्यावेळी ठाकरेंकडे जवळपास 99 नगरसेवक होते. आता मात्र ठाकरेंचा पक्ष फुटलाय. 99 मधील 36 नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. सदा सरवणकर, रवींद्र वायकर, राहुल शेवाळे, दिलीप लांडे यांच्यासारखे नेते एकनाथ शिंदेच्या कळपात आहेत. त्यामुळं कार्यकर्ते जरी नसले तरी मोठ्या नेत्यांची फळी सुद्धा उद्धव ठाकरेंकडे नाहीये. मराठी मतांनी विभागणी झाल्यास उद्धव ठाकरेंचं नुकसान होणार आहे. याउलट जर ते महाविकास आघाडीतच राहिले तर काँग्रेसचा मुस्लिम आणि दलित मतदार पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे उभा राहू शकतो. लोकसभा निवडणुकीत मराठी प्लस मुस्लिम मतांच्या जोरावरच ठाकरेंनी मुंबईत आपलं वर्चस्व कायम ठेवलं होतं. मुंबईत उद्धव ठाकरेंचे जे 10 आमदार निवडून आले त्यात मराठी मतांसोबत मुस्लिम आणि दलित मतदारांचा सुद्धा महत्वाचा वाटा राहिलाय. आता आगामी महापालिका निवडणुकीत सुद्धा उद्धव ठाकरेंना काँग्रेसची मदत लागू शकते. त्यामुळेच ते महाविकास आघाडीसोबतच राहतील असं देखील आता बोललं जात आहे. काही झालं तरी उद्धव ठाकरे महाविकास आघाडीची साथ सोडू शकत नाहीत. याचं तिसरं आणि महत्वाचं कारण म्हणजे समोर असलेला मजबूत सत्ताधारी. राज्यात शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांची महायुती बहुमताने सत्तेत आहे. महायुतीकडे तब्बल 232 आमदारांचं बळ आहे. उलट विरोधकांचं मात्र पुरतं पानिपत झाले. त्यातच पालकमंत्री पदाचं वाटप करताना महायुतीने मोठा डाव टाकलाय. मुंबई शहरांचं पालकमंत्री पद एकनाथ शिंदेकडे देण्यात आले, तर मुंबई उपनगर जिल्ह्यांसाठी पालकमंत्री आशिष शेलार आणि सहपालकमंत्री म्हणून मंगत प्रभात लोढा यांची नियुक्ती करण्यात आली. महायुती सत्तेत असल्यानं आणि महापालिकेत आपला फायदा करून घेण्यासाठी ठाकरेंकडे असणारे अनेक माजी नगरसेवक शिंदे गट किंवा भाजपमध्ये जाण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. ठाणे जिल्ह्यातही उद्धव ठाकरेंना विजयासाठी अथक प्रयत्न करावे लागणार आहेत. अशा वेळी एकटं लढल्यास उद्धव ठाकरेंचं उरलं सुरलं राजकीय अस्तित्व सुद्धा नष्ट होण्याची भीती आहे. त्यापेक्षा महाविकास आघाडीत राहून एकत्रितपणे लढून बलाढ्य महायुतीचा सामना करावा असं उद्धव ठाकरेंना वाटत असेल. म्हणूनच की काय संजय राऊतांनी स्वबळाची घोषणा मागे टाकून uddhav thackeray सिल्वर ओकवर शरद पवारांना भेटायला गेले आणि महाविकास आघाडीची गाडी पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झाली. बाकी तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंनी आगामी निवडणुका स्वबळावर लढवाव्यात की महाविकास आघाडीसोबत राहावं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.